हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to our channel Maddy chi Shubhiमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत केळीपासून खुसखुशीत अशा पुऱ्या. जर तुम्ही घरामध्ये केळी आणल्यानंतर खूप पिकलेले असल्यावर आपण फेकून देतो, जर तुम्ही फेकत असाल तर आतापासून तुम्हाला केळं फेकून द्यायची गरज नाही पडणार. त्यासाठी आपण घेऊन आलेलो आहोत केळीच्या खुसखुशीत पुऱ्या. त्यासाठी आपण इथे 3 केळी घेतलेली आहेत. ही छोटी केळी असल्यामुळे मी 3 घेतलेली आहेत, तुम्ही 2 पण घेऊ शकतात. आणि शक्यतो अशी जास्त पिकलेली केळी घ्यायचं आहे, असे काळे काळे डाग पडलेले तर छान होतात त्याच्या पुऱ्या. हे बघा, ह्याच्यापेक्षा पण जास्त पिकलेलं केळ असेल तरीसुद्धा चालेल. आता आपण मस्त कट करून घेऊया चाकूच्या साह्याने. आणि ह्या पुऱ्या तुम्ही प्रवासामध्ये घेऊन जाऊ शकता. 5 ते 6 दिवस या पुऱ्यांना काहीच होत नाही आणि खूप छान पण लागतात प्रवासामध्ये पण, घरी पण, किंवा मुलांच्या टिफिनला पण तुम्ही देऊ शकता काहीतरी वेगळं. तर अशा पद्धतीने आपण ह्या सगळ्या केळी कट करून घेतलेल्या आहेत आणि काट्या चमच्याच्या साह्याने आपण ह्याला स्मॅश करून घेणार आहोत. हे बघा, तुम्हाला दिसत असेल किती इझिली ते केळ स्मॅश होत आहे. असं सगळं आपण स्मॅश करून घेणार आहोत. किती फटक्यात झालेला आहे. तुम्ही हे मिश्रण मिक्सरला पण लावू शकता, पण मिक्सरला लावल्यावरती ते जास्त सगळी भांडी वगैरे खूप पसारा होतो. तर ही खूप इझी प्रोसेस आहे. यामध्ये आपण अर्धा कप खिसलेला गूळ टाकलेला आहे. शक्यतो गूळ खिसलेलाच घ्यावा, कारण की जर तुम्ही गूळ चाकूनी कट करून घेतला तर त्याचे खडे राहू शकतात. सो खिसलेला गूळ असल्यानंतर केळीच्या या मिश्रणामध्ये लगेच मिक्स होतो. तुम्हाला दिसत असेल, हे बघा, मिश्रण लगेच पातळ झालेलं आहे आणि तो गूळ पण लगेच मिक्स झालेला आहे. खूप छान पद्धतीने मिक्स होत आहे बघा. मिक्सरची काही गरज नाही पडणार आहे. आपला गूळ व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता यामध्ये आपण जायफळ आणि वेलची पावडर केलेली होती ती टाकणार आहोत. जर तुम्हाला बडीशोप आवडत असेल यामध्ये तर तुम्ही बडीशोप पण थोडी अशी वाटून टाकू शकता. इथे मी 2 मोठे चमचे बारीक रवा घेतलेला आहे. रवा हा पुऱ्यांमध्ये घालायचाच नेहमी, कारण की त्यामुळे पुऱ्या आपल्या तेलकट होत नाहीत रव्यामुळे. आता आपण बघूया इथे किती पीठ लागतंय. आपण हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 1 कप.
छान पद्धतीने असं मिक्स करून घ्यायचं आहे. मग आपल्याला अंदाज येईल की हा मिश्रणासाठी किती आपल्याला पीठ लागतं याच्यामध्ये. खूप इझी रेसिपी आहे आणि कमी वेळात होणारी आहे. हे बघा, आपला 1 कप झालेला आहे. आता आपण दुसरा पण कप घेणार आहोत. तर आपल्याला टोटल 2 कप पूर्ण लागलेला आहे गव्हाचं पीठ. ह्या पद्धतीने आपण ह्या असं जरा घट्टसरच मळायचं आहे पुऱ्यांचं पीठ आणि याला झाकून 15 मिनटं ठेवणार आहोत. 15 मिनिटानंतर थोडंसं आपण याला मळून घेणार आहोत. जास्त वेळ तुम्ही ठेवायचा नाही आहे, कारण की गूळ असल्यामुळे त्याला पाणी सुटू शकतं आणि पातळ होण्याची शक्यता असते आणि जर पुरीचं पीठ पातळ झालं तर तुमच्या पुऱ्या तेलकट होऊ शकतात. अशा पद्धतीने आपण एक चपाती लाटून घेणार आहोत. त्यावरती आपण खसखस पेरणार आहोत. खसखसनी पुऱ्या खूप छान लागतात ह्या. खसखस टाकल्यानंतर आपण पुन्हा एकदा एक लाटणं फिरवून आणि नंतर दुसऱ्या साईडनी पण आपण खसखस लावून घेणार आहोत. हे बघा, जेव्हा छोटी चपाती असते तेव्हाच टाकायची आहे खसखस, म्हणजे ती खसखस तुमच्या तेलामध्ये मिक्स नाही होणार. नाहीतर तुम्ही लास्टला खसखस टाकली तर ती तळताना तुमची खसखस पूर्ण तेलामध्ये निघून जाते. आणि जर तुमची ही चपाती लाटताना खाली पोळपाटाला चिकटत असेल तर तुम्ही खाली तेल किंवा तुपाचं असं फिरवू शकता बोट, मग अजिबात चिकटणार नाही. अशा रीतीने आपण ह्या पुऱ्या पाडून घेणार आहोत. शक्यतो तुम्ही पीठ लाटताना पीठ लावायचं टाळा, कारण की पीठ लावल्यानंतर पुऱ्या तेलामध्ये असं पूर्ण त्याचा धूर निघतो तेलाचा. सो म्हणून आपण इथे तेल किंवा तूप असंच लावायचं आहे. हे बघा, या पद्धतीने आपल्या छान अशा पुऱ्या झालेल्या आहेत. जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, या साईजच्या आपल्याला पुऱ्या ठेवायच्या आहेत. दोन्ही साईडनी खसखस पण खूप छान दिसते. आता मी एक पुरी टाईप अशी छोटी चपाती आपण लाटणार नाही आहोत, छोट्या गोळ्याची करून दाखवते तुम्हाला. एका साईजची येण्यासाठी तुम्ही ह्याला पण वाटीच्या साहाय्याने कापू शकता. हे बघा, ही पण अशी पटापट होते, मस्त झाली बघा. आता आपण इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल गरम झालेलं आहे आपलं. हे बघा, आता आपण पुऱ्या तळून घेणार आहोत. पुऱ्या तळताना गॅस नेहमी मीडियमच ठेवायचा आहे, जास्त स्लो पण नाही करायचा आणि जास्त एकदम फास्ट पण नाही करायचा. अशी मस्त टम्म फुगली आपली पुरी.
किती कलर बघा तुम्हाला किती छान आलेला आहे ब्राऊन कलर. अशा पद्धतीने आपण दुसऱ्या पुऱ्या तळून घेतोय. आता 2 पुऱ्या टाकलेल्या आहेत मी. एक पुरी दुमडली आहे, बघूया आता ती फुगते का पुरी. दुसरी तर छान फुगली आहे. आता ही काय माहीत किती टम्म फुगल्यात बघा. वा छान, ती पण फुगली. आणि कलर तुम्हाला दिसत असेल एकदम अप्रतिम येतो याचा. लहान मुलांना पण खूप छान आवडतात या पुऱ्या, जर गोडीश लागतात म्हणून. एकदम टमटम झालेल्या आहेत मस्त पुऱ्या, छानपैकी जबरदस्त दिसत आहेत. आणि अजिबात तेल दिसत नाही आहे पुऱ्यांवरती, तुम्हाला दिसत असेल हे बघा, थोडं पण तेल दिसत नाही आहे पुऱ्यांवरती. एकदम सुक्या सुक्या झालेल्या आहेत आपल्या पुऱ्या. अशा पद्धतीने आपण दुसऱ्या पुऱ्या तळून घेऊया. अशा पद्धतीने आपल्या सगळ्या पुऱ्या रेडी आहेत. तुम्हाला दिसत असेल एकूण एक पुरी कशी टम्म फुगलेली आहे. एक पण पुरी अशी दिसणार नाही का ती फुगली नाही. आणि इतक्या खुसखुशीत आणि इतका घरभर सुगंध दरवळलेला आहे. खूप यमी आहे ही रेसिपी. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुमची कशी झाली मला कमेंट करून सांगा. अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. एक पुरी मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा किती टम्म फुगलेले आहे पुरी सगळीकडून. आता मी तोडते हिला. हे बघा आतून किती बघा किती छान दिसते पण आहे आणि पूर्ण पोकळ आहे. खूप छान रीतीने कलर पण आलेला आहे पुऱ्यांना आणि अजिबात तेलकट तुम्हाला दिसत असेल हाताला अजिबात तेलकट जाणवत पण नाही आहे. सो कशी वाटली रेसिपी नक्की ट्राय करून बघा. Till then take care, bye.